नमस्कार. आज या ठिकाणी खूप अचानक ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. काल सोशल मीडियावर किंवा इतर ठिकाणी ज्या बातम्या आज पेपरला आलेल्या आहेत की लोणावळा पर्यटन बंदी आहे लोणावळा परिसरात, त्या संदर्भात खुलासा करण्यासाठी आजची पत्रकार परिषद तातडीने बोलवण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती श्री निखिलजी गवेशीवार आपल्याला देतील.
मागील पाच तारखेला लोणावळा शहरामध्ये मावळ तालुक्याचे आदरणीय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय जितेंद्र डुडी साहेब तसेच पुणे जिल्हा ग्रामीणचे पोलीस अधीक्षक गिल साहेब यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून लोणावळा शहरामध्ये एक मीटिंग संपन्न झाली आणि त्याच्यामध्ये ट्रॅफिकच्या संदर्भामध्ये तसेच भुशी डॅम आणि इतर पर्यटन स्थळं असतील या संदर्भामध्ये बऱ्याच गोष्टींवरती चर्चा झाली आणि ती मीटिंग संपन्न झाल्यानंतर त्यातून एक सकारात्मक दृष्टिकोनातून आदरणीय जिल्हाधिकारी, आदरणीय पोलीस अधीक्षक यांनी काही निर्णय लोणावळा शहरासाठी घ्यायचे ठरवले आणि त्या मीटिंगच्या माध्यमातून आदरणीय जिल्हाधिकारी डुडी साहेब यांनी काही जी आर हे सहा सहा दोन हजार पंचवीसला त्यांनी जी आर काढले. ते जी आर असे होते की पुणे जिल्हा ग्रामीण लोणावळा परिसरातील प्रसिद्ध ठिकाणी वर्षाविहारामुळे येणाऱ्या पर्यटकांमुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे वाहतूक वळवण्याबाबत, आणि दुसरा एक जी आर त्यांनी काढला होता की पुणे ग्रामीण जिल्ह्यातील लोणावळा परिसरामधील प्रसिद्ध ठिकाणी वर्षाविहार पर्यटनासाठी येणाऱ्या नागरिकांना पर्यटकांना सुरक्षिततेच्या दृष्टीने भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट प्रतिबंधात्मक आदेश पारित होण्याबाबत. या दोन्ही जी आरमध्ये कुठल्याही याच्यामध्ये असा उल्लेख नाही की लोणावळा शहरातील Bhushi dam, tiger point, lions point किंवा आजूबाजूच्या आमच्या कार्ला भाज्याची लेणी असेल, भाज्याचा जो नवीन स्पॉट केलेला आहे तो असेल किंवा आणखीन आजूबाजूचे परिसर असतील, कुरवंड्याच्या ठिकाणी काही असतील, त्या ठिकाणावरती आमच्या याला बंदी आहे, फिरण्यासाठी बंदी आहे किंवा याच्यासाठी बंदी आहे, अशी कुठल्याही पद्धतीचे या जी आरमध्ये उल्लेख नाही. त्यांनी फक्त प्रतिबंधात्मक कारवाई म्हणून काही अटी त्याच्यात घालून दिलेल्या होता की वाहणाऱ्या पाण्यामध्ये कोणी उतरू नये, पोहू नये, धबधब्याच्या खाली जे धोकादायक ठिकाण आहे त्या ठिकाणी जाऊ नये, जे आपण सेल्फी स्पॉट करताना आपण बघतो की बऱ्याचशा दुर्घटना लायन्स पॉईंट, टायगर पॉईंटला होतात, त्या ठिकाणी कोणी जाऊ नये, अशा पद्धतीचे प्रतिबंध त्यांनी घातलेले आहेत. लोणावळा शहराच्या पर्यटन स्थळांवर तर कुठल्याही पद्धतीची बंदी ही नाही आहे. आज आमचे व्यापारी संघाचे अध्यक्षही इथं उपस्थित आहेत आणि आम्हाला आज या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आव्हान करायचं आहे की पर्यटकांसाठी लोणावळा शहर हे स्वच्छ सज्ज आहे, प्रशासन सज्ज आहे आणि ही जी पाच तारखेची जी मीटिंग झाली त्या माध्यमातून सकारात्मकदृष्ट्या पाऊल उचलण्यात आलेलं आहे. म्हणजे खरं तर आम्ही सगळ्यांनी इथं आदरणीय आमदार असतील, जिल्हाधिकारी असतील, पोलीस अधीक्षक असतील यांचे धन्यवाद मानायला पाहिजे की त्यांनी ट्रॅफिकच्या संदर्भामध्ये आणि वेगवेगळ्या अटी घालून त्यांनी वेगवेगळ्या नियम इथं घालून दिलेले आहेत आणि त्या मिटिंगचं काहीतरी फलित झालं अशा पद्धतीचे हे जी आर आहे. पण त्याचा चुकीचा अर्थ घेण्यात आला आणि सोशल मीडियावरती आणि काही आपल्या न्यूज चॅनलवरती की पर्यटन स्थळांवर बंदी अशा पद्धतीनं बातम्या चालवण्यात आल्या आणि त्याचा फटका इतका मोठा बसला आहे. कालपासून जी बातमी आली आहे तेव्हापासून आता आम्ही हॉटेल इंडस्ट्रीजवाल्यांना विचारलं, टॅक्सी संघटनेवाले बरेचसे आमच्याकडे आले की त्याच्यामध्ये वीस वीस तीस तीस टक्के बुकिंग कॅन्सल झालं. आत्ताच लोकांनी बुकिंग कॅन्सल करून टाकलं आणि येणारे विकेंड हे फार मोठे आहेत आणि त्याच्यामध्ये जर अशा बातम्या आल्या तर त्या चुकीच्या आहेत. म्हणून आम्ही आज सगळेजण इथं उपस्थित आहोत की आमच्या लोणावळा शहर हे पर्यटनासाठी सज्ज आहे, पर्यटन स्थळं खुलली आहेत सगळी, तर आपण सगळ्यांनी यावं आणि पर्यटनाचा इथे जे पावसाळी पर्यटन आहे त्याचा सगळ्यांनी आनंद घ्यावा अशा पद्धतीचं आव्हान आज मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून करतो.
नमस्कार. कालच्या जो सोशल मीडियावर बातमी आली त्या संदर्भातून गावामध्ये असो, जिल्ह्यामध्ये असो का देशामध्ये असो, लोणावळा हा एक पर्यटक स्थळ आहे आणि लोणावळा थंड हवेचे ठिकाण आहे. आज जर आपण बघितलं तर सगळ्यात जवळ ठिकाण असेल तर लोणावळा. पर्यटक भरपूर येतात. आत्ता जसे निखिलजींनी सांगितलं, बाळासाहेब पाठक बाळासाहेब जाधवनी सांगितलं की लोणावळा हा एक थंड हवेच्या ठिकाणमुळे लोक लोकसंख्येने येतात आणि जून ते ऑगस्ट हा महिना पर्यटकांचा एक आपलं आनंदी मंगलमय वातावरणामध्ये लोक उत्साह करायला येतात. आणि काल ही बातमी आल्यानंतर कुठेतरी गैरसमज झालेला आहे. तर मी सोशल मीडियाच्या दृष्टिकोनातून असो किंवा प्रशासन जे काल बातम्या आल्यानंतर जे मॅसेज गेले हे चुकीचे गेले का अटी आहेत ते शासनाने आणि जिल्हाधिकाऱ्यांनी सेफ्टीच्या दृष्टिकोनातून आवाहन केलेले, परंतु कुठेतरी गैरसमज झाले आणि त्यासाठी हे गैरसमज दूर करायसाठी आज आम्ही एकत्र सगळे इकडे आलो. व्यापारी संघटनेच्या दृष्टिकोनातून आवाहन करतो की कुठेही बंदी नाही आहे, सेफ्टीच्या दृष्टिकोनातून हे केलेलं आहे. तर सगळं पर्यटक असतील त्यांना आणि लोणावळ्याच्या सगळे व्यापाऱ्यांना सांगतो, आपण आपल्या पद्धतीने जास्त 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 लोकांपर्यंत मेसेज पोहोचा की भुशी डॅम आणि इतर सर्व पर्यटक स्थळ सगळे ओपन आहे, परंतु सेफ्टीच्या दृष्टिकोनातून हे इम्प्लिमेंट केलेले आहे.
इन्शुरन्स आणि
तर सर्वांना आवाहन करतो की आपणही आपल्या सोशल मीडियावर पर्यटक स लोकांना आवाहन करा की लोकांनी इथे या आणि आपल्या लोणावळ्याच्या पर्यटन स्थळाचा आनंद घ्या. धन्यवाद.
काल प्रसार माध्यमातून आणि इतर ठिकाणाहून सोशल मीडियावरती ज्या बातम्या आल्या त्यामुळे संपूर्ण लोणावळा व परिसरातील सर्व व्यापारी बंधूंमध्ये एक चलबिचल निर्माण झाली.
वास्तविक लोणावळ्यातील पर्यटन जे आहे हे आज पूर्ण आधारित वर्षा विहारावरती आहे आणि त्यामुळे प्रत्येक व्यापारी हा याची वाट पाहत असतो. आणि काल अचानक एक बातमी बॉम्बसारखी पडल्यामुळे सगळ्या व्यापाऱ्यांनी हिर हिरमोड झाला सगळ्यांचा. मग नंतर आम्ही ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या आणि याचे पत्रक पाहिले, जी आर पाहिले, तेव्हा लक्षात आलं की टी व्हीवरती आणि काही ठिकाणी गैरसमजुतीतून आणि किंवा अपुऱ्या माहितीतनं ते बातमी पुढे घेण्यात जाण्यात आलेली आहे. त्या जी आरमध्ये जसं सांगितलं आहे आता निखिल भाऊंनी, त्याप्रमाणे कुठल्याही कुठल्याही पर्यटन स्थळावरती बंदी नाही आहे. मद्यपान न करणे, धोकादायक ठिकाणी न जाणे, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यावरती फक्त त्यांनी प्रतिबंध ठेवलेला आहे आणि तो योग्य आहे. कारण लोकांचा जीव जाऊ नये आणि असा जीव गेल्यानंतर मग परतसुद्धा आपल्या पर्यटनावरती बंदी आली यापूर्वी आणि आपल्याला त्रास झाला आहे, तर आपण पण सुद्धा या गोष्टीची आपल्या पर्यटकांना ती माहिती द्यावी, त्यांच्याकडे जागरूकता निर्माण करावी व्यापाऱ्यांनी. आणि सगळ्या व्यापाऱ्यांनी अजिबात कुठल्याही प्रकारची काळजी न करता आपण जर या पावसाळी सीझनला सामोरं जाऊ, लोकांना आपण आपल्या सेवा पुरवू आणि त्यांना परत पुढच्या वर्षी येण्यासाठी प्रोत्साहन देऊ. मी सर्व व्यापारी बंधूंना या आपल्या मा माध्यमाने सांगू इच्छितो की आपण कोणी पॅनिक होऊ नका. जर असा जर काही परत निर्णय आला, चुकीचा निर्णय जर आला तर आपण सगळे एकत्र येऊन त्याचा सामोरं जाऊ. संपूर्ण पक्ष लोणावळ्यातील सगळे आपल्या व्यापारी संघटना आणि इतर सामाजिक संस्थासुद्धा आपल्यासोबत आहेत. कालपासून सर्व लोक आमच्याशी संपर्कात आहेत आणि त्या लोकांनीसुद्धा आपल्याला या बाबतीत सहकार्य करायची हमी दिलेली आहे. त्यामुळे पॅनिक न होता आपण आपल्या बिझनेसवरती कॉन्सन्ट्रेट करा आणि चांगल्या रीतीने बिझनेस करावा. हॉटेल इंडस्ट्री, टपरी, टॅक्सी, भाजी या सर्व लोकांना मी आवाहन करतो की अजिबात कुठेही लक्ष न देता आपल्या व्यापारावर लक्ष द्या आणि चांगल्या रीतीने बिझनेस करा. धन्यवाद. मी पर्यटकांना देखील व्यापारी संघटनेतर्फे आवाहन करू इच्छितो की आपण आमच्या लोणावळ्यात पूर्वीप्रमाणेच आज सारखे आमंत्रित आहात.
कारण म्हणजे.
आम्ही तुमच्या सेवेसाठी हजर आहोत आणि तुमच्या सुरक्षेसाठी आम्ही सर्व प्रयत्न करणार. अजिबात काळजी न करता इथे येऊन आपण आपला आनंद उपभोग घ्यावा, पावसाळी वर्षा विहाराचा आनंद उपभोग घ्यावा.
मात्र जे हुल्लडबाज पर्यटक असतात त्यांना व्यापारी म्हणून काय सांगाल?
हुल्लडबाजी ही चुकीचीच आहे आणि मी तेच सांगू इच्छितो की जसं उदाहरणार्थ भुशी डॅमच्या तिथे जर काही हुल्लडबाजी होत असेल तर तिकडे देखील छोटे मोठे एक व्यापारी आहेत, त्यांनी ते भान ठेवून त्या लोकांना तिथे ताबडतोब मनावी करा मनाई करावी की तुम्ही अशा पद्धतीने वागू नका. आणि जर ते वागत वागणं जर सोडत नसतील तर ताबडतोब पोलीस प्रशासनाला बोलवून त्या लोकांवरती कारवाई व्हायला पाहिजे. कारण आज हुल्लडबाजीमुळे स्टँडर्ड पब्लिक येणार नाही. जर स्टँडर्ड पब्लिक जर आपल्याकडे आलं नाही तर आपला व्यापारी होणार नाही.
आणि आपल्या गावाचं नावही खराब होतं. मद्यपान करून गाडी चालवणे, भर वेगाने गाडी चालवणे, हे जर असं होत असेल तर आपली सुद्धा जबाबदारी आहे, फक्त प्रशासनाची नाही, आपली सुद्धा जबाबदारी आहे. अशा लोकांची माहिती आपण प्रशासनाकडे द्यावी आणि प्रशासनाला विनंती आहे की जर आम्ही अशी माहिती दिली तर तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करावी.